राज्य सरकारच्या विधिमंडळाच्या अधिवेशनाला आजपासून सुरुवात होणार आहे. आज सकाळी विधिमंडळात राज्याचे राज्यपाल सी विद्यासागर राव अकरा वाजता अंतरिम अर्थसंकल्पीय भाषण देतील. अभिभाषण संपल्यानंतर तीस मिनिटांच्या विश्रांतीनंतर विधेयकाच्या बैठकीचं कामकाज सुरू होईल. अभिभाषण संपल्यानंतर तीस मिनिटांची विश्रांती घेतली जाईल आणि त्यानंतर पुन्हा एकदा विधान परिषदेच्या कामकाजाला सुरुवात होईल. आपण पाहतोय आजपासून राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय सुरू होणार आहे. राज्यपालांच्या अभिभाषणाकरता अधिवेशनाची सुरुवात होईल. पंकज दळवी आपल्यासोबत थेट जोडले गेलेले आहेत, आपण त्यांनाच विचारूयात. पंकज, काय सांगाल?
अधिवेशनाचा हा पहिला दिवस आज असणार आहे. अर्थसंकल्पीय अंतरिम अर्थ अर्थसंकल्प आहे तो सादर केला जाईल. आपण माझ्या मागे दृश्य जी आहे ती बघू शकतो. आमदार यायला सुरुवात झालेली आहे. साधारणतः अकरा वाजायला एक दहा मिनिटं असताना राज्यपालांचं आगमन जे आहे ते विधानभवनाच्या परिसरात होईल. विधानभवनाच्या परिसराबाहेर प्रोटोकॉलनुसार राज्यपालांना जी आहे ती मानवंदना दिली जाते. ती मानवंदना पोलीस विभागातर्फे दिली जाईल. त्या मानवंदनेचा स्वीकार राज्यपाल करतील आणि त्याच्यानंतर जे आहे ज्योती ते अभिभाषण होईल. या सगळ्या अभिभाषणामध्ये वर्षभरामध्ये सरकारची असलेली केलेली कामं आणि येणाऱ्या काळामध्ये सरकारचं असलेलं उद्दिष्ट, राज्यपाल म्हणून ते तिच्याकडे कशा पद्धतीने बघतात, हा सगळा अभिभाषणाचा भाग असेल. अभिभाषणानंतर विधानसभा आणि विधान परिषद दोन्ही सभागृहाचं नियमित कामकाज सुरू होईल. मात्र आज कामकाजामध्ये कागदपत्र पटलावरती ठेवणं आणि शोकप्रस्ताव, आणखीन काही महत्त्वाची लेईंग्स जी असतील ती केली जातील आणि त्याच्यानंतर आजच्या दिवसाचं कामकाज संपेल. अर्थात पूर्ण या अधिवेशनामध्ये लक्षवेधी सूचना किंवा तारांकित प्रश्न हा प्रकार असणार नाहीये. दुष्काळावरची चर्चा जी आहे ती एक दिवस सव्वीस तारखेला होईल, सत्तावीस तारखेला अर्थसंकल्प सादर होईल. अठ्ठावीस, एक आणि दोन या तीन दिवस त्या अर्थसंकल्पावरती चर्चा होऊन अधिवेशनाचं जे आहे ते सूप वाजेल. या अधिवेशनामध्ये कुठल्याही प्रकारची जे अधिकृत कामकाज ज्याला आपण म्हणतो, ज्याच्यामध्ये लक्षवेधी सूचना असतात किंवा प्रश्नोत्तर, ते कामकाज या अधिवेशनामध्ये होणार नाही, कारण हे अंतरिम अर्थसंकल्प सादर करण्यासाठीचं अधि अधिवेशन आहे. त्यामुळे नियमित कामकाज जे असतं त्यापैकी काही भाग या अधिवेशनाचा भाग नसेल. ज्योती.
नक्कीच, धन्यवाद पंकज दिलेल्या माहितीसाठी. उर्वरित माहिती तुमच्याकडून घेतच राहू.